सर्वांना असं आवडतं की बाहेरून जो जसा ढोकळा मिळतो स्टॉलवर किंवा दुकानावरती तसाच आपला पण झाला पाहिजे. तर हीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काही गरज नाही पाणीमध्ये घोळ बनवायचा किंवा त्याच्यात साखर हे करायची, अगदी सोप्या पद्धतीने तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता हा ढोकळा किती स्पोंजी झालेला आहे, फक्त बेसन पिठापासून बनवलेला आहे. आपण जेव्हा बघतो की पाण्यामध्ये घोळ बनवून तो ढोकळा बनवला जातो, त्याची परफेक्ट मेजरमेंट असते. तर अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, नवीन असाल त्यांनासुद्धा जमेल. तर तुम्ही बघू शकता हा ढोकळा किती स्पोंजी झालेला आहे आणि किती छान दिसत आहे. तुम्हीही हा ढोकळा बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर या ठिकाणी मी 1.5 वाटी दही घेतलेलं आहे. दह्यामुळे हा ढोकळा पटकन तयार होतो आणि सॉफ्ट पण होतो. आणि 2 कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर घरचंच बेसन पीठ आहे. आता यामध्ये साखर घातलेली आहे 2 चम्मच, जो पोहे खाण्याचा चमचा येतो तो, आणि अर्धा चम्मच मी सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, म्हणजे निंबू सत्व. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे हाफ चम्मच आणि तेल घेतलेलं आहे 1 पळी. तर बस आता हे मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. थोडं पाणी घालायचं आहे, 1 कप पाणी घातलेलं आहे मी. हे आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही ह्याच पद्धतीने करून बघा. ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. आता बॅटर आपण एका वाटीत काढून घेणार आहोत. पूर्ण बॅटर मी काढून घेतलेलं आहे. एक इनो घेतलेला आहे. इनोचं पूर्ण पॅकेट टाकायचं आहे. थोडं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हा ढोकळा जेव्हा आपल्याला घाई गडबड असेल, कुठं जायचं असेल, तेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने हा ढोकळा बनवू शकता. अगदी बाहेर बाजारात मिळतो ना तसाच होतो. काही गरज नाही तो घोळ बनवायची आणि पाण्यात मिक्स करायची. ह्या ढोकळ्याची टेस्ट आणि जो पाण्यात घोळ बनवून बनवतात, म्हणजे मिक्स करून बेसन पीठ बनवतात, त्याची ही टेस्ट एकसारखीच लागते, काहीच फरक नाही. आता इनो पूर्ण मिक्स झालेला आहे. आपण ताटात हे ओतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. आता मी कढईत पाणी ठेवलेलं आहे स्टीम होण्यासाठी, त्यावरती हा ढोकळा ठेवून द्यायचा आहे या पद्धतीने. कढई तुमच्या घरातल्या मोठी कढई घ्यायची, जेणेकरून वाफ जी असते ती व्यवस्थित बसते व वरनं असं भांडं उलटं मारून द्यायचं. 20 मिनिटामध्ये हा ढोकळा अगदी स्टीम होऊन जातो. तुम्ही बघू शकता 20 मिनिटामध्ये हा पूर्ण तयार झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. बघा, तुम्हाला चाकू टाकून मी तपासून दाखवते, एकदम छान झालेला आहे. आता याला थंड करून घेणार आहोत. 10 मिनिटासाठी याला थंड करून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण याचे पीसेस करून घेणार आहोत. चौरस आकारामध्ये याला कापून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर वाटी असते ना, त्यामध्ये पण हा ढोकळा बनवू शकता किंवा इडली स्टँडमध्ये पण बनवू शकता. खूप छान तयार होतो. बघू शकता अगदी स्पॉन्जी झालेला आहे.
एकदम स्पॉन्जी आहे आणि चौरस तुकडे पण एकसारखे झालेले आहेत. तर आहे ना एकदम मार्केट स्टाईलसारखा. आता याला मी तोडून दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम कापसासारखा आहे. चला तर मग फोडणीची तयारी करूयात. फोडणीसाठी एकाकडे जिरं मोहरी घातलेलं आहे, कढीपत्ता आणि थोडी हिंग घातलेली आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मधून कापून घेतल्या होत्या आणि साखर घातलेली आहे. एक ग्लास पाणी घालून घेणार आहोत. थोडी कोथिंबीर घातलेली आहे ढोकळ्यावरती. यावरतीच आता आपण खोबऱ्याचा किस घालून घेणार आहोत. आता जी फोडणी तयार करून घेतलेली आहे ती यावरती पसरवून घ्यायची आहे या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता पूर्ण फोडणीचं जे पाणी आहे ना ते या ढोकळ्यावरती घालून घ्यायचं आहे. ढोकळा अगदी सहजपणे हे सर्व पाणी अब्झॉर्ब करून घेतो. तर तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, अगदी पटकन होते आणि छान होते. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.